Sindhudurg जिल्ह्यातील चिपी विमानतळाजवळ तुम्ही जर प्लॉट घेण्यास इच्छुक असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. चला अगोदर तुम्हाला विमानतळापासून प्लॉट किती जवळ आहे ते दाखवतो. एअरपोर्टकडे पोचूपर्यंत व्हिडिओला लाईक जरूर करून ठेवा. अजून असे व्हिडिओज तुमच्यापर्यंत आणण्यासाठी तेवढेच आम्हाला प्रोत्साहन मिळेल. हे पोचलो आपण जिल्ह्यातील पहिल्या विमानतळाकडे. इथूनच आपण रिव्हर्स आपल्या प्लॉटकडे जाऊ आणि तिथूनच अगोदर आपण अवतीभोवतीची माहिती घेऊ. विमानतळापासून अवघ्या पाचशे मीटरवरती हा प्लॉट आहे. इथूनच हा असा रोडला लागूनच असलेला प्लॉट सुरू होतो. तो इथपर्यंत आहे. संपूर्ण प्लॉट पाहण्याआधी आपण अवतीभोवती काय आहे ते आधी बघून घेऊ. हे बघा, इथे मालवण, भोगवे बीच आणि वेंगुर्ल्याकडे जाणारे रस्ते आहेत. लेफ्ट साईडचा रस्ता जो आहे तो कुडाळ किंवा सावंतवाडीकडे जाण्यासाठी सुद्धा आहे. प्लॉटकडून बाहेर पडताच सरळ बाजारपेठ सुरू होते. हा सरळ जाणारा रस्ता जो आहे तो मालवणकडे जातो आणि लेफ्ट साईडचा प्रसिद्ध वेंगुर्ले भोगवे बीचकडे जातो. चला इथूनच पुन्हा प्लॉटकडे जाऊ. इथे राईट साईडला एक छोटीशी शाळा आहे. इथून सरळ तुम्ही वेंगुर्ला, कुडाळ, सावंतवाडीच्या दिशेने जाऊ शकता आणि लेफ्टला चिपी एअरपोर्ट आणि आपली प्रॉपर्टी आहे. हा प्लॉट बरोबर परुळे ग्रामपंचायतीच्या समोर आहे. चला आता प्लॉटबद्दल माहिती घेऊ. एक मालकी असलेला हा एकूण अठरा गुंठेचा एन ए प्लॉट आहे, जो अगदी परुळे मार्केटमध्ये मेन रस्त्याला लागूनच आहे.
आपण आता जुलैमध्ये शूट करत आहोत, त्यामुळे तुम्हाला प्लॉटवर जरासं रान दिसेल. तरी उन्हाळ्यातील काही फोटोज आहेत तेही तुम्हाला दाखवतो, त्याने तुम्हाला जरा प्लॉटची क्लिअर आयडिया येईल. पावसाळ्यात साईट व्हिजिट करणे का गरजेचे आहे याबद्दल आपण एक रिअल लाईफ एक्सपिरियन्स घेऊन एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो नंतर बघून घ्या. डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंटमध्ये त्याची लिंक दिलेली आहे. आणि हा आहे प्लॉटचा नकाशा, यावरून तुम्हाला प्लॉटचा आकार सुद्धा लक्षात येईल. या जागेमध्ये एक तीस फुटाची विहीर देखील आहे आणि बाजूला लाईटीचे पोल सुद्धा आहे, त्यामुळे बाकीच्या सुविधा सुद्धा तुम्हाला उपलब्ध होऊन जातील. या प्लॉटच्या अगदी अवतीभोवती State Bank, Maharashtra Bank, Post Office, Grampanchyat आणि Talathi ऑफिस सुद्धा आहेत. या प्लॉटचा फ्रंटेज बराचसा मोठा आहे, त्यामुळे कमर्शियल यूजसाठी ही जागा अगदी उत्तम आहे. या ठिकाणी एखादे Shopping Mall, Marriage Hall, दुकानगाळे, Home Stay किंवा वरती घर करून खाली दुकानगाळे केल्यास उत्तम होईल. अजून विशेष गोष्ट म्हणजे या जागेकडून प्रसिद्ध निवती बीच आणि Bhogwe Beach फक्त तीन किलोमीटर अंतरावरती आहे. Kochara Beach आठ किलोमीटरवरती आहे, Khavne Beach बारा किलोमीटरवरती आहे आणि मालवणचे प्रसिद्ध बीचेस आणि सिंधुदुर्ग फोर्ट अठरा किलोमीटरवरती आहे. येथील विमानतळ होऊन काहीच वर्ष झालेत, त्यामुळे येत्या काळात जसजसे अजून पर्यटन वाढेल तसतसे या जागेचे महत्त्व पण वाढत जाईल. या प्लॉटची सगळी माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, कृपया पाहून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि असेच नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन ऑन करून जरूर ठेवा. धन्यवाद.